नमस्कार मंडळी, काल आपण 10वा अध्याय निम्मा वाचला होता. तर अध्याय बराच मोठा असल्यामुळे मी तो निम्मा वाचला होता. तर राहिलेला पुढचा अध्याय मी वाचायला घेते. मी वाचते, तुम्ही ऐका. श्रीपाद स्वामी कोण आणि त्यांचे स्वरूप. बापनार्युलू श्रीपादांना म्हणाले, तू 3 वर्षाचा बालक आहेस, परंतु मोठ्या माणसासारखा बोलतो आहेस. सर्वांबद्दल माहिती असावयास तू सर्वज्ञ आहेस काय? यावर श्रीपाद म्हणाले, मी 3 वर्षांचा आहे असे तुम्हाला वाटते, परंतु मला तसे वाटत नाही. माझे वय अनेक लक्ष वर्षांचे आहे. मी या सृष्टीच्या पूर्वी होतो, प्रलयानंतर सुद्धा राहणार आहे. सृष्टीच्या निर्मितीच्या वेळी मी होतो. माझ्याशिवाय सृष्टीची उत्पत्ती, स्थिती आणि लय होऊच शकत नाही. मी साक्षीभूत होऊन सर्व व्यवहारांचे अवलोकन करतो. यावर बापनाचार्युलू म्हणाले, श्रीपादा, लहान मुलांनी आपण चंद्रमंडळात आहोत असा केवळ विचार केल्याने आपण चंद्रमंडळात असतो असे नाही. प्रत्यक्ष अनुभव असावयास हवा. सर्व ज्ञान, सर्व व्यापकत्व, सर्व शक्तितत्व हे केवळ जगनियंत्याचे लक्षण आहे. यावर श्रीपाद म्हणाले, मी सर्वत्र स्थित असणारे आदितत्व आहे. त्या त्या प्रसंगानुसार, त्या त्या ठिकाणी आवश्यकतेनुसार मी व्यक्त होतो. साकार रूपात नसलो तरी मी नाही असे होत नाही. जीवाच्या ठिकाणी मी अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय, आनंदमय कोशात स्थित असतो. माझ्या अस्तित्वामुळे या पंचकोशांचे सर्व कार्याकलाप होत असतात. मी विशिष्ट कोशात आहे अशी अनुभूती तुला दिली तर त्या कोशात मी असल्याची जाणीव होते. मी तुला माझा अनुभव दिला नाही याचा अर्थ मी तिथे नाही असा मात्र होत नाही. मी सर्वव्यापी आहे. सर्व ज्ञान विज्ञान माझ्या चरणाशी लीन आहेत. माझ्या केवळ संकल्पाने ही सर्व सृष्टी निर्माण झाली. मी सर्व शक्तिमान आहे, यात आश्चर्य काय? यावर अप्पलराज शर्मा म्हणाले, बाळा, लहानपणापासून तू म्हणजे आम्हास एक कोडे आहेस. तू पुन्हा पुन्हा मी दत्तप्रभू दत्तप्रभू असं म्हणतोस. श्री नरसिंह सरस्वती या नावाने पुन्हा एकदा अवतारित होईन असे म्हणतोस. लोक तर कावळी आहेत. पिठिकापुरममधील ब्राह्मण तर नरकलोकातील लोखंडी कावळ्यांपेक्षा सुद्धा भयंकर आहेत. ते या सगळ्याला मनचांचल्य आणि बुद्धिभ्रष्टता असे म्हणतात. आपण ब्राह्मण आहोत. आपण विधियुक्त धर्मकर्माने आचरण करणे चांगले आहे. याखेरीज तुला देवाचा अंश असलेला अवतारी पुरुष असे म्हणणे म्हणजे केवळ अहंकाराने म्हणतो आहोत असे ते मानतात. यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, तात, आपण सांगता ते मी अमान्य करीत नाही, परंतु खरे ते सांगितले पाहिजे ना. पंचमहाभूताकडून साक्ष देण्याची वेळ आल्यास मी दत्तप्रभू नाही असे सांगणे म्हणजे असत्य भाषणाचा दोष लागणार नाही का? नभोमंडलातील सूर्याला तू सूर्य नाहीस असे म्हटल्याने तो सूर्य नाही असे होईल का? सत्य देशकालाबाधित असते. आपल्या पिठिकापुरमधील ब्राह्मण स्वतः देहधारी मनुष्य समजून जसे मनुष्यत्वाचा अनुभव घेत आहेत, त्याप्रमाणे मी सुद्धा.
सर्वज्ञत्व, सर्वशक्तित्व, सर्वांतर्यामित्व असलेला दत्त आहे. हे तत्त्व मी सारखे पदोपदी सर्वांच्या अनुभूतीस आणून देत आहे. युगामागून युगे जाऊ शकतात. अनेक जगात सृष्टीस्थिती लयाला जाऊ शकतात. परंतु साक्षात दत्त असणारा मी दत्त नाही असे कसे होईल? यानंतर बापनार्यलू म्हणाले, श्रीपादा, जटाधारी दृष्टीआड झाल्यावर सुबय्याकडे असलेल्या 31 तांब्याच्या भांड्यांपैकी एकच उरले. तू काही चमत्कार करून ते अदृश्य केलेस काय? यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, सर्व घटना काळाच्या कर्माच्या अनुसार कोणत्यातरी कारणाने घडत असतात. कारणाशिवाय कार्य होऊ शकत नाही. हा निसर्गाचा अनुलंघनीय नियम आहे. हे सुबय्या पूर्वजन्मी जंगल प्रदेशातील दत्तपुजारी होते. परंतु जंगलामध्ये दत्तदर्शन क्वचितच घेत असत. त्यांच्यात स्त्रीवासना अत्यंत प्रबळ होती. स्त्रीलोलुप असणारा हा पुजारी प्राचीन काळातील पूर्व परंपरेतील पूजेतील मोठी तांब्याची दत्तमूर्ती विकण्याच्या विचारात होता. त्याप्रमाणे एके दिवशी त्याने ती मूर्ती विकली व आलेले धन वाममार्गाने खर्च केले. लोकांमध्ये मात्र श्री दत्ताची मूर्ती चोरीस गेल्याचे वर्तमान पसरविले. जटाधारी बनून आलेला संन्यासी पूर्वीच्या जन्मात लौकिक व्यवहारात अडकलेला सोनार होता. त्याने धनाच्या आशेने त्या दत्तमूर्तीस वितळविले होते. या जन्मी तो जन्मदरिद्री होऊन जन्मास आला. दत्तमूर्तीची पूजा अनेक वर्षे केल्याने पुण्याईने त्या पुजाऱ्यास श्रीमंत अशा श्रेष्ठी कुलात जन्म मिळाला. त्या दोघांनी ती मूर्ती विरघळवून त्याची 32 तांब्यांची भांडी बनवून विक्रय केला होता. त्या सोनाराच्या जागी नरसिंहदेवाची आराधना करत असत. नरसिंहदेवाच्या मूर्तीसमोर ही तांब्याची भांडी घडविली होती. दैवाच्या संकल्पाने नृसिंहाच्या 32 अवताराच्या अंशांनी त्या तांब्याच्या भांड्यात प्रवेश केला होता. या जन्मात पूर्वजन्माचे ज्ञान होऊन त्या सोनाराने माझी अनन्य भक्तिभावाने सेवा केली. त्याचे दारिद्र्य दूर करण्यासाठी त्याने मनापासून माझी प्रार्थना केली. मी प्रसन्न होऊन दर्शन दिले. आणि पीठिकापुरमला येऊन माझ्या हातून तांब्याच्या भांड्याचा स्वीकार करण्यास सांगितले. तसेच 10 वराह श्रेष्ठीला देऊन मला बंधविमुक्त कर असे सांगितले होते. तो तसे करून धन्य झाला. त्याची आर्थिक समस्या दूर होण्याचा त्याला मी आशीर्वाद दिला होता. त्याच्या देणेदाराचा त्रास चुकविण्यासाठी त्याने जटाधारी संन्यासाचा वेश घेतला होता. मला जटाधारीबद्दल सर्वच माहिती आहे ना? हा सुबय्या श्रेष्ठी आमच्या कुटुंबाकडून खोटेपणाने 10 वराह वसूल करून घेणार होता. त्याला 10 वराह मिळतील अशी व्यवस्था मी केली. परंतु याच्या बदल्यात त्याचे सर्व पुण्यफल नष्ट झाले. हे सुबय्या, चिंतामणीबरोबर तू केलेले तुझे सर्व शृंगार चाळे मला माहीत आहेत. तुझी कथा माझ्या कथामृतात हास्यास्पद होईल. तू झोळी घेऊन लहान मुलांना लागणारे खाण्याचे पदार्थ विकून आपला उदरनिर्वाह चालवशील. तुझ्याकडून घेतलेल्या पैशांनी माझ्या मातापित्याने त्यांच्या नातेवाईकांच्या भोजनाची व्यवस्था केली होती. तुझ्यापेक्षा जास्त मला वाण्याचा हिशोब समजतो. जेवणातील वरण-भात व दोडक्याची भाजी करण्यातच तुझे पैसे संपून गेले होते. बाकीच्या खर्चासाठी माझ्या वडिलांच्या कष्टाचे पैसे खर्च झाले होते. तुला अन्नान्नदशा आली म्हणजे तुझ्याकडे असलेल्या तांब्याच्या पात्रातून तुला पाणी, वरण-भात व दोडकेच प्राप्त होतील. ते तू खाऊन इतरांना खाऊ घालण्याइतपतच मिळतील. असे श्रीपाद प्रभू तीव्रतेने म्हणाले. श्रीपाद प्रभूंचे मुखमंडल दिव्य प्रखर तेजस्वी असे दिसत होते. त्यांचे डोळे अग्नीच्या गोळ्यांप्रमाणे लाल दिसत होते. ते पुढे म्हणाले की, हे सुभय्या श्रेष्ठी, आज रात्री तुझ्या घराच्या दक्षिण दरवाजाजवळ एक म्हैस येईल. तुझा अंतकाळ जवळ आल्याचे तुला कळावे यासाठी यमधर्मराजाने पाठविलेला तो निरोप आहे. मी तुझ्यावर एक अनुग्रह करीत आहे. तू स्वतःच्या हाताने स्वयंपाक करून दोडक्याचे वरण आणि भात त्या म्हशीला खाऊ घाल. त्या म्हशीची ही एकच इच्छा तू पूर्ण कर. ते अन्न खाल्ल्यावर तुझ्याऐवजी ती म्हैस मरून जाईल. परंतु त्या क्षणापासून तू खूप गरीब होत जाशील. तू झोळी घेऊन मी सांगितलेले काम कर. त्यानंतर तुझी अन्नान्नदशा झाल्यावर मी अनुग्रह केलेल्या तांब्याच्या भांड्याचा तुला उपयोग होईल, अशी कडक शब्दात श्रीपाद प्रभू म्हणाले. त्यावेळी व्यंकटप्पा श्रेष्ठी रागात असलेल्या श्रीपादांना पाहून भयभीत झाले. त्यांनी श्रीपादांना असे रागात आलेले कधी पाहिले नव्हते. तेव्हा श्रीपाद म्हणाले, आजोबा, घाबरलात का? मी नरसिंहमूर्तीच आहे. तुम्हाला वर देऊन तुमच्यावर कृपा करीत आहे. वाणी कुळातील लोकांना शाप देईन असे आपणास वाटले काय? माझी बहीण वासवीने तिच्या कुळातील लोकांना त्यांच्या सौंदर्यात थोडी त्रुटी असण्याचा शाप दिला होता. ती श्रीपाद त्याच तत्वाचा शाप दिला होता. मी श्रीपाद त्याच तत्वाचा. सर्व वाणी निर्धन होतील असा शाप देईन अशी आपणास भीती वाटली काय? आपण घाबरू नका. दैवाला जात कुळ असे काही नसते. तसेच भक्तांना सुद्धा जातीकुळ नसते. आर्य वैश्यांचा आणि माझा अनुबंध फार जुना आहे. बापनार्युलू पूर्वीचे लाभाद महर्षींना वाण्यांमध्ये लाभाद महर्षी गोत्र नष्ट झाले आहे. बापनार्यांच्या सर्व वंशजांना अगदी कलियुगाच्या अंतापर्यंतच्या माझे आशीर्वाद आहेत. त्यांच्यावर माझा वरदहस्त सतत राहील. तुम्हाला दिलेली झोळी वेगळीच आहे. त्यात दत्त मिठाई भरून आहे. कितीही दिली तरी कमी होत नाही. परंतु ती कोणाला डोळ्यांनी दिसणारी नाही.
नृसिंहाच्या 32 अवतारातील सर्व लक्षणे माझ्या ठायी विराजमान आहेत. बापनार्याची 33वी पिढी चालू असताना माझ्या जन्मस्थळी महासंस्थानाचे निर्माण होऊन त्यात माझ्या पादुकांची स्थापना होईल. तुमच्या वंशातील कोणत्याही पुरुषाने श्रीपाद श्रीवल्लभांच्या दिव्यभव्य रूपाची नवविधा भक्तीच्या कोणत्याही मार्गाने आराधना केल्यास श्री दत्तात्रेयांचे श्वान अदृश्यरूपात त्याचा सांभाळ करतील. वेद, पुराण, उपनिषदे ही सर्व श्वानरूपात अदृश्य असून सदैव रक्षण करतील. इतक्यात व्यंकटप्पय्या श्रेष्ठींनी श्रीपादप्रभूंना प्रेमाने जवळ घेतले. त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. बापनार्यांच्या तोंडातून शब्द फुटत नव्हते. सुमती माता हे सर्व स्वप्न आहे का वैष्णवी माया अशा संदेहात पडली. अप्पलराज शर्मांचे मन स्तंभित झाले. श्रीपादांचे दोन्ही मोठे भाऊ त्यांच्याकडे भीत भीत बघत होते. हा आमचा धाकटा भाऊ की दत्तप्रभू, ही काय भानगड आहे असा विचार ते करू लागले. नरसिंहवर्मांनी श्रीपादांना आपल्या मांडीवर घेतले. श्रीपाद वर्मांना म्हणाले, आजोबा, आपण दोघे उद्या घोडागाडीतून आपली जमीन पाहण्यास जाऊया का? तेथील भूमाता मला कित्येक दिवसापासून तुझ्या पदस्पर्शाने मला पावन केव्हा करणार अशी ती आर्ततेने प्रार्थना करते आहे. आर्तत्राणपरायण हे माझे वचन आहे. तेव्हा वर्मा म्हणाले, अरे श्रीपादा, माझे एक छोटे सांगणे आहे. आपल्या पीठिकापुरमजवळ आमची जमीन आहे ना, तेथेच एक छोटे गाव वसवून तेथील लोकांकडून शेती करवून घ्यावी. गावकऱ्यांना कमी पैशात शेती कसायला देऊन जमीनदारीचा व्यवहार पाहण्यासाठी तुझ्या वडिलांना कुलकर्णीपद द्यावे असा माझा विचार आहे. परंतु सध्या हे कुलकर्णीपद आपल्याकडे नाही ना? यावर श्रीपाद हसून म्हणाले, आजोबा, तुम्ही तुमच्या जमीनदारीचा विचार केला, परंतु माझ्या जमीनदारीचा विचार नाही केला, हे मला मान्य नाही. अगोदर वडिलांना कुलकर्णीपद करा म्हणावं, त्यानंतर तू कुलकर्णीपद सांभाळायचे आहे असे वर्मा म्हणाले. घंडीकोटा श्रीपाद श्रीवल्लभ राजशर्मा अमुक गावाचा कुलकर्णी होता एवढेच केवळ इतिहासात शिल्लक राहील. जे कुलकर्णीपण मी करणार आहे ते विश्वात्मक आहे. माझे हिशोब मला आहेत. दररोज कोट्यावधी पुण्यराशींची उलाढाल होताना दिसते आहे. माझ्या अवताराचे प्रयोजन विश्वकुंडलिनीला हलवून टाकायचे आहे. मानवात असल्याप्रमाणे गावाला, शहराला, पुण्यक्षेत्रांनासुद्धा कुंडलिनी असते. सांद्र सिंधुदेव यांचे ज्ञान त्यांना आहे. अशांनाच अवगत होऊ शकणारे हे योग रहस्य आहे. पीठिकापुरमची कुंडलिनी बापनार्युलु, व्यंकटपय्या श्रेष्ठी आणि वत्सवाई यांच्या 33व्या पिढीमध्ये जागू शकते. आत्ताच काय घाई आहे? दैववशाने तुम्हाला लाभलेल्या या महापुण्य काळातील प्रत्येक क्षणाचा सदुपयोग करून घ्यावा. श्रीपाद प्रभूंच्या या वक्तव्यानंतर त्यांनी पीठिकापुरमला कायमचे राहावे असा नरसिंहवर्मांनी प्रयत्न केला होता. श्रीपाद प्रभूंचे वैभव. माझ्यात अज्ञान जवळजवळ भरलेले आहे. श्रीपाद श्रीवल्लभ मी स्वतः श्रीकृष्ण आहे असे म्हणत त्यावेळी सामान्य लोकांना ते हास्यास्पद वाटे. त्या अज्ञानातूनच मी प्रश्न केला, श्रीपादा, तू स्वतःला श्रीकृष्ण म्हणवतोस तर अष्टभार्या 16,000 गोपिकासुद्धा या अवतारात आहेत काय? यावर मंद हास्य करून श्रीपाद प्रभू म्हणाले, माझ्या अष्टविधा प्रकृतीच अष्टभार्या आहेत. या माझ्या शरीरातून दशादिशांमध्ये शक्तिस्वरूप असणारी स्पंदने क्षणाक्षणाला परावर्तित होत आहेत. अशा प्रकारे प्रत्येक क्षणाला एका एका कलेमधून शरीर, मन आणि आत्मतत्वामधून 10 × 10 × 10 म्हणजे 1000 स्पंदने प्रवर्तित होतात. माझा अवतार षोडश कलांनी परिपूर्ण असा आहे. या प्रत्येक 16 कलांमधून एकूण 16,000 स्पंदने प्रवर्तित होतात. याच माझ्या 16,000 गोपिका आहेत. पूर्वावतारात त्या सर्व कला मानवरूपात आविर्भूत झाल्या होत्या. या अवतारात या सगळ्या निराकार रूपात स्पंदनशील आहेत. विविध देवतांद्वारा माझी पूजा आराधना करण्यात काही चूक नाही. ती माझीच आराधना आहे. माझ्यातील शिवस्वरूप, विष्णुस्वरूप आणि ब्रह्मस्वरूप यांची आराधना करता येते. याप्रमाणे विविध देवतांमधील स्वरूपांची आराधना करू शकतात. वेगवेगळ्या साधन पद्धती, साधकाच्या विविध साधना, अवस्था, काल, कर्म, कारण या अनेक जीवांच्या अस्तित्वावर प्रभाव टाकीत असतात. नरसिंहांची 32 रूपे. नरसिंह राजवर्म्याला त्या रात्री नरसिंहाने 32 रूपात दर्शन दिले होते. ती रूपे अशी. कुंदपाद नरसिंहमूर्ती, कोप नरसिंहमूर्ती, दिव्य नरसिंहमूर्ती, ब्रह्मांड नरसिंहमूर्ती, समुद्र नरसिंहमूर्ती, विश्वरूप नरसिंहमूर्ती, वीर नरसिंहमूर्ती, रौद्र नरसिंहमूर्ती, क्रूर नरसिंहमूर्ती, बीभत्स नरसिंहमूर्ती, धूम्र नरसिंहमूर्ती, वरीह नरसिंहमूर्ती, व्याघ्र नरसिंहमूर्ती, बिडाल नरसिंहमूर्ती, भीम नरसिंहमूर्ती, पाताळ नरसिंहमूर्ती, आकाश नरसिंहमूर्ती, वक्र नरसिंहमूर्ती, चक्र नरसिंहमूर्ती, शंख नरसिंहमूर्ती, सत्व नरसिंहमूर्ती, अद्भुत नरसिंहमूर्ती, वेग नरसिंहमूर्ती, विदारण नरसिंहमूर्ती, योगानंद नरसिंहमूर्ती, लक्ष्मी नरसिंहमूर्ती, भद्र नरसिंहमूर्ती, राज नरसिंहमूर्ती, वल्लभ नरसिंहमूर्ती. यानंतरचे 30वे नरसिंहमूर्ती म्हणून श्रीपाद वल्लभांना पाहिले. 31व्या अवतारात श्री नरसिंह सरस्वती आणि 32व्या नरसिंहरूपी रूपात प्रज्ञापूरचे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ यांना पाहिले. श्रीनिवासांचा वृत्तांत. कन्या मासामध्ये श्रवण नक्षत्रावर द्वादशीच्या दिवशी सोमवारी सिद्ध योगावर श्री व्यंकटेश अर्च स्वरूपात प्रकट झाले. वैशाख शुद्ध सप्तमीला विलंबी नाम संवत्सरामध्ये त्यांनी कुबेराकडून धनसहाय्य घेऊन ऋणपत्र लिहून दिले. त्या श्री पद्मावती देवी मृगशीर्ष नक्षत्रावर जन्मली, तर श्रीनिवास श्रवण नक्षत्रावर अवतरले. वैशाख शुद्ध दशमीला उत्तरा फाल्गुनी नक्षत्रावर श्रीनिवासांचा पद्मावतीबरोबर विवाह संपन्न झाला. श्री श्रीनिवास प्रभूसुद्धा भारद्वाज गोत्रामध्ये अवतरले. पांडवांच्या वंशातील सुधन्वाला नागकन्येद्वारा झालेला पुत्र आकाश महाराज. याचा भाऊ तोंडमान. वसुधानू हा आकाश महाराजांचा मुलगा. श्रीनिवास प्रभूंनी अगस्ती महर्षींच्या सल्ल्यानुसार अर्धे राज्य तोंडमानला दिले व अर्धे राज्य वसुधानूला वाटून दिले. त्या रात्री त्या सर्वांनी श्रीपाद प्रभूंच्या दिव्यनामाचे संकीर्तन केले. दुसऱ्या दिवशी श्रीपादांच्या आश्चर्यकारक लीलांचे वर्णन सांगण्याचे आश्वासन देऊन सुबय्या श्रेष्ठी जवळ असलेल्या कुटीमध्ये शंकरभट्टास घेऊन गेले. त्या कुटीत दोन ताडपत्रींच्या चटया होत्या. चार कुत्रे त्या कुटीचे रक्षण करीत होते. श्रीपादांच्या स्मरणाने प्राप्त होणारे फळ. श्रीपाद प्रभूंच्या हृदयंगम लीलांच्या केवळ स्मरणमात्राने अनेक जन्मातील साठलेल्या पापांच्या राशी भस्म होऊन जातात. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अध्याय 10वा समाप्त. नमस्कार.